हे सरकार कधी वाऱ्यावर सोडणार नाही. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, कष्टकऱ्यांचं सरकार आहे. इथे कितीतरी लोक शेतकऱ्यांच्या कुटुंबात जन्माला आले माझ्या सकट. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो, 2.5 वर्षाच्या सरकारने शेतकऱ्यांच्या मदतीच्या फक्त घोषणा नाही केल्या. विजयराव, त्यामध्ये विरोधी पक्षाने काय केलं 2.5 वर्षात पूर्वी, शेतकऱ्यांना काय दिलं याचा हिशोब मला माहिती आहे. अजितदादा इकडं आहेत, ते तर वित्तमंत्री होते आणि पाण्यात पुसली, परंतु आम्ही मात्र शेतकऱ्यांचं अश्रू पुसण्याचं काम केलंय, तुम्ही तोंडाला पाण्यात पुसली. निर्धारित वेळेमध्ये कर्ज फेडणाऱ्या, रेग्युलर कर्ज फेड करणाऱ्या लोकांचा निर्णय घेतला, 50,000 द्यायचा, दिलं तुम्ही ते 50,000 आता आपण अजितदादा आपण देतोय, आता देतोय प्रोत्साहनपर त्या. अरे ते चालू आले काय, तुम्ही काय दिलं नाही, अकाउंट चेक करा. 6.5 लाख शेतकरी कर्जमाफीपासून वंचित होते, त्यांना तुम्ही फक्त पोकळ आश्वासनं दिली, पण त्यांच्या कर्जफेडीची परतफेडीची प्रक्रिया आम्ही सुरू केली. नाना, पोकळ घोषणा तुमच्या आणि भरीव काम आमचं, अशी परिस्थिती सध्या आहे.